मुख्यमंत्री महोदयांना भेटून आम्ही दोन गोष्टी, कारण लोकशाही, प्रगल्भ लोकशाहीमध्ये तुम्हाला सत्ता सत्ता आणि पक्ष आणि विरोधक हे जर दोघे दोनही नाण्याच्या एका बाजू नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की विरोधकांना सक्षम विरोधक किंवा विरोधक नसेल तर सत्ताधीश हे मस्तवाल असतात होतात आणि सत्तेमध्ये त्यांना लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. अशा स्थितीमध्ये आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आणि आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या काही परंपरा आहेत, अनेक वर्षापासूनच्या आहेत की अध्यक्ष ज्यावेळेस सत्ता सत्ताधारी पक्षांचा असतो त्यावेळेस उपाध्यक्ष हा विरोधी पक्षाचा असला पाहिजे. परंतु दुर्दैवानं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यावेळेस विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना नारायण राणे जी साहेब होते त्यावेळेस त्यांनी त्याला बगल दिली आणि निवडणूक लढवली गेली अध्यक्षपदाची. तेव्हापासून ही परंपरा खंडित झाली. पण पुनश्च ती खंड झालेली परंपरा खंडित झालेली पुनश्च ती सुरू करावी अशी मागणी आम्ही मुख्यमंत्री महोदयांना केली आणि मुख्यमंत्री देवेंद्रजींना आम्ही सांगितलं की उपाध्यक्ष देण्याबाबत आपण विचार करावा. त्यांनी ते गांभीर्यानं विचार करण्याचा निर्णय, आम्ही गांभीर्यानं विचार करू असं म्हटलं. आणि विरोधी पक्षनेत्याच्या संदर्भात सुद्धा तो पण घ्यावा निर्णय, कारण विरोधी जर दिल्लीमध्ये सत्तर आमदारामध्ये तीन आमदार भाजपचे असताना विरोधी पक्षनेता तीन आमदार असताना देऊ शकतात, तर इथे तर आम्ही सत्तेचाळीस आहोत, आम्हाला ते दिलं पाहिजेत अशी भूमिका आम्ही मांडली. अर्थात संख्याबळानुसार देण्याचा न देण्याचा अधिकार तो त्यांचा आहे, पण आम्ही प्रीपोल अलायन्सवाले आहोत, आफ्टर पोल अलायन्सवाले नाही. त्यामुळे आमची संख्याबळ लक्षात घेऊन हा निर्णय अपेक्षित आहे. बघूया काय होतंय ते.
राहुल गांधी.